हॅलो, हाय सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही मजेत असाल, असायलाच हवेत. हा शुक्रवारचा दिवस होता. काल गुरुवारची पूजा वगैरे मांडली होती, पण घाई गडबडीत ती शूटिंग करायचं विसरूनच गेलं होतं आणि त्यातनं लाईट पण गेली होती. आणि लाईटीने नवीन नियम सुरू केलेला आहे की दिवस मावळलं की नाही का लाईट जाते आणि मग पाऊस वगैरे, पावसाचं वातावरण वगैरे होतं आणि त्याच्यातून स्वयंपाक वगैरे करायचं होतं. चिऊचे पप्पा आले होते म्हणून मी ते घाईघाईत विसरूनच गेलो होतं. पण हा शुक्रवारचा दिवस आहे. बघा शुक्रवारची माझी पूजा बघा. माझ्याकडे गुलाबाचे फुलं वगैरे होते, ते ठेवले माता लक्ष्मीला वगैरे, ते अन्नपूर्णा मातेला वगैरे. शुक्रवारचा दिवस आहे हा. आणि मी मिशोवरनं ते छोटेसे असे प्लेट मागवले होते पितळेचे, त्याच्यामध्ये मी कवड्या वगैरे ठेवलेल्या आहेत. तुम्हाला दिसत असेल कवड्या, गोमती चक्र आणि पैशाची नाणी वगैरे ठेवलेले आहेत. छोटे छोटे छान आहेत, पण थोडेसे लहान आहेत. जरा थोडे 1 इंचभर मोठे राहिले असते ते खूप छान झालं असतं, पण चालतंय, जाऊ द्या. त्याच्यातच प्रसाद वगैरे ठेवलेला आहे. 150 रुपयाला 4 झालेले आहे, भेटलेले आहेत मला ते. आणि इथे डायरेक्ट तुम्हाला भेटते मी भाजी करताना शेपूची भाजी आणली होती शिवच्या पप्पांनी. शेपूची भाजी निवडून वगैरे ठेवली होती, कट वगैरे करून. फक्त आता डायरेक्ट फोडणी द्यायची आहे. डाळ भात पण झालेला आहे. इथे मी शेपू कॅमेरा धरायला कोणी नसल्यामुळे एका हाताने कॅमेरा धरते आणि एका हाताने भाजी करते, त्याच्यामुळं कॅमेरा सारखा हलतोय. इथं पहा मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि कढई गरम झाल्यावर त्याच्यामध्ये 2 माप तेल टाकणार आहे मी. तुम्हाला ते जास्त वाटत असेल पण 2च माप टाकलेलं आहे, 2 चमचे पाहू शकता. तरी ते जास्त दिसतंय, मला पण ते जास्तच वाटत होतं, पण चालतं थोडंफार. इथं तेल गरम झालेलं आहे, याच्यामध्ये मी मोहरी जिरे टाकून घेते. चांगलं तडतडल्यावर जिरे टाकणार आहे. मोहरी चांगली तडतडल्यावर हे पहा जिरे टाकलेले आहेत. आता माझ्याकडे चिरलेला कांदा होता, कांदा टाकलेला आहे. त्याच्यामध्ये 5-6 कढीपत्त्याची पानं टाकणार आहे. आणि इथं मी हिरवी मिरची वाटून घेतलेली आहे, लसूण वगैरे घालून ते हिरवी मिरची टाकणार आहे. त्याच्यामुळे भाजीला खूप छान चव येते हिरवी मिरचीमुळं. कांदा आणि लसणाची हिरवी मिरची घातली की खूप छान चव येते भाजीला. हिरवी मिरच्यातलंच कधी पण शेपू बनवायची, लाल मिरच्यातली शेपू एवढी चवीला चांगली लागत नाही. आणि इकडे मी तुरीची डाळ थोडीशी अशी घेतलेली आहे मूठ भरून, ती थोडीशी म्हणजे धुवून वगैरे घेतलेली आहे आधी 5 मिनटं भिजवून, तीच घाल डाळीचं. कांदा थोडासा हलकासा भाजला गेला की त्यात हिरवी मिरचीची पेस्ट टाकायची. हे पहा मी हिरवी मिरचीची पेस्ट वाटून ठेवली होती, ते टाकत आहे.
अशा प्रकारे बनवल्यास भाजी न खाणारे सुद्धा आवर्जून खातील, अशी छान होते भाजी. मी आधी लग्नाच्या आधी शेपूची भाजी खात नव्हते. नंतर मग अशा पद्धतीने बनवल्यानंतर मला आवडली. एकदा बनवली होती, मग आवडली तर मी आता शेपूची भाजी खायला लागले. जे न खाणारे आहेत ते पण खातील अशा पद्धतीने बनवल्यास. आणि शेपू काय करायची माहिती आहे का, बारीक चिरून घ्यायची, अशी बारीक बारीक. मोठी मोठी ठेवली की मग ती दातात अडकते. बारीक बारीक चिरली की ना खूप छान होते. आता छान पैकी हिरवी मिरची आणि कांदा वगैरे परतवून घेते. मग नंतर ती जी आपण भिजवून ठेवलेली डाळ आहे वाटीमध्ये, 5 मिनटं आधी भिजवून ठेवली होती माझ्याकडे तुरीची डाळ, नाहीतर मुगाची डाळ असल्यास मुगाच्या डाळीने अजूनच चव वाढते. पण माझ्याकडे मुगाची डाळ नव्हती, तुरीची डाळ होती, त्यामुळे मी तुरीची डाळ भिजवून ठेवलेली आहे. अगर मुगाची डाळ राहिली मुगाची डाळ पण आपण 5 मिनटं आधी भिजवून ठेवायची, मग फोडणीला टाकायची, खूप छान होते. हे पहा, तुरीची डाळ टाकलेली आहे फोडणीला. याच्यामध्ये फक्त हळद आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, बाकी दुसरं काही नाही टाकायचं आता. हे पहा, डाळ टाकलेली आहे. आता मी थोडीशी हळद टाकून घेणार आहे. डाळ परतवून घेऊन डाळ चांगली परतवून घेते, मग हळद टाकते वरून. तुम्ही बघू शकता की मी शेपूची भाजी किती बारीक कट केलेली आहे. एक तरी देठ त्याच्यामध्ये मोठं दिसत आहे का? एकदम बारीक कट केलेली आहे, त्याच्यामुळे ती आपल्या दातात अडकणार नाही आणि खायलाही छान लागेल. आता वरून थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि ज्या आपल्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हिरवी मिरचीचं वाटण केलं होतं त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून ते पाणी घालायचं आहे आणि झाकून सोडायची आहे.
स्वामींचं पाप क्या पूजी तू?
अशा प्रकारे आपली भाजी शिजून तयार झालेली आहे. हे पहा, इथे भाजी थोडीशी शिजली गेल्यावर वरून मीठ टाकलेलं आहे, कारण की भाजी शिजली गेल्यावरच आपल्याला भाजीच्या म्हणजे मिठाचा अंदाज बरोबर लागतो. अन्यथा भाजी धुवून टाकल्या टाकल्या लगेच टाकल्या की मग ती भाजी ही होते, बारीक कमी होते आणि मीठ जास्त होतं. त्याच्यामुळे मग थोडीशी शिजली गेल्यावरच मी बरोबर मीठ वगैरे टाकून झालेलं आहे. आता याला मी झाकून ठेवणार आहे 5 मिनिटांनंतर मग गॅस बंद करून देणार आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.